सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत ‘संघ गंगा के तीन भगीरथ' नाटकाने प्रेक्षकांची जिंकली मने. राधिका क्रिएशन्स नागपूर, पुणे आणि विश्वराज रिस्पॉन्सिबल रिव्होल्युशन्स प्रस्तुत ‘संघ गंगा के तीन भगीरथ' या हिंदी नाटकाचे सादरीकरण श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह येथे उत्साहपूर्ण वातावरणात झाले. या नाटकात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले तीन सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, माधव गोळवलकर गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांच्या कार्यकाळातील महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना, त्यांचे त्यागमय जीवन आणि राष्ट्रासाठीचे योगदान हृदयस्पर्शी शैलीत उलगडण्यात आले.
नाटकात डॉक्टर हेडगेवारांचे बालपण, महात्मा गांधीजींसोबतची ऐतिहासिक भेट, गांधीजींची साधना, सरदार पटेल व गुरुजींचा संवाद, काश्मीर प्रश्नावरील भूमिका, संघावर लादलेली बंदी, बाळासाहेब देवरसांचे भाषण, आणीबाणीतील सत्याग्रह, राम जन्मभूमी आंदोलन अशा अनेक टप्प्यातून संघाचा शंभर वर्षाचा कालखंड प्रभावीपणे साकारला गेला. नाटकातील दृश्यरचना, घडामोडींचे सादरीकरण आणि संवादांनी उपस्थित प्रत्येक प्रेक्षकांच्या मनावर गारूड केले. प्रेक्षकांनी अनेक प्रसंगांना टाळ्यांनी दाद दिली. विशेषतः कार्यमग्न जीवन व्हावं, मृत्यू ही विश्रांती हा मंत्र अनेकांच्या अंतःकरणाला भिडला. नाटकाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भारतमाता पूजनाने झाली. यावेळी संघाचे विभाग संघ संघाचे विभाग सहसंघचालक भगतराम छाबडा, तालुका संघचालक रमेश लाहोटी, ज्येष्ठ स्वयंसेवक दत्तोपंत जोशी, जिल्हा कार्यवाहक डॉक्टर राजेश पवार, आर्य चाणक्य पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र राशीनकर, संस्थापक अध्यक्ष जवाहर छाबडा, लोककल्याण मंडळाचे अध्यक्ष अरविंद कुलकर्णी आणि प्रांत कार्यकर्ते श्रीकांत प्रभुदेसाई आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन नरोत्तम लाटा यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.